नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर सलग 2 वर्षाच्या प्रतीक्षेनंतर मी pratik wankhade आपल्या सर्वांसाठी घेऊन आलो MPSC Chalta Bolta season 4. नमस्कार मित्रांनो, आपण आपल्या MPSC Chalta Bolta season 4च्या दुसऱ्या एपिसोडमध्ये भांडे सरांच्या विठुमाऊली लॅबमध्ये आलो आहोत आणि आता आपण थेट कार्यक्रमाला आपल्या स्पर्धेला सुरुवात करणार आहोत. परंतु त्या अगोदर मी तुम्हा सर्वांना काही नियम सांगू इच्छितो की बघा, मी सर्वांना सर्वात जो पहिला प्रश्न राहणार आहे तो सर्वांसाठी असेल, म्हणजे ज्या कुणाला उत्तर येईल त्यांनी हात वर करायचा, मी तुम्हाला प्रश्न विचारेल आणि त्यानंतर जो व्यक्ती पहिल्या प्रश्नाचं बरोबर उत्तर देईल त्यालाच दुसरा आणि तिसरा प्रश्न विचारण्यात येईल आणि ज्या कुणी सलग 3 प्रश्नांची बरोबर उत्तर दिली त्यांना ABC एज्युकेशनतर्फे मिळणार चांदीचं नाणं आणि सोबतच IBPS applied Marathi आणि IBPS applied English ही पुस्तके. कोणीही सामूहिकरित्या उत्तर द्यायचं नाही. ओके, ठीक आहे, चला तर स्पर्धेला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम माझा सामूहिक प्रश्न आहे की मला सांगा, राष्ट्रीय शिक्षक दिवस कोणत्या तारखेला आपण साजरा करतो? काही हरकत नाही, हा जस्ट ट्रायल बॉल होता असं आपण समजू शकतो. सर्वांचं नॉलेज फार छान आहे, तर एकदा सर्वांसाठी टाळ्या होऊन जाऊ द्या आणि कार्यक्रमाला सुरुवात होऊ द्या. चला तर आता पहिला प्रश्न पुन्हा एकदा मी सर्वांसाठी पहिला प्रश्न विचारतो. आपण आता हा प्रश्न सेम आहे, फक्त प्रश्न बरोबर आहे का आणि थोडा ट्रिकी प्रश्न आहे, फक्त सेम आहे. तर प्रश्न असा आहे की आंतरराष्ट्रीय शिक्षक दिवस कधी साजरा केला जातो?
21 ऑक्टोबर.
नाही, उत्तर चुकीचं आहे.
5 ऑक्टोबर.
उत्तर अगदी बरोबर आहे दादांचं. दादासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या. या दादा समोर बघा, राष्ट्रीय शिक्षक दिवस कोणत्या तारखेला असतो? 5 सप्टेंबर. आणि आंतरराष्ट्रीय यापुढे लक्षात राहील सर्वांना, ठीक आहे ना. तुमचं नाव?
सागर काळे.
भारतातील पहिली वॉटर मेट्रो कोणत्या राज्यात सुरू झाली?
कोलकाता.
नाही, उत्तर चुकीचं आहे. या समोर
केरळ.
दादांचं उत्तर अगदी बरोबर आहे. दादासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या. तुमचं नाव दादा?
अनंता नाईक.
भारतातील पहिली वॉटर मेट्रो कुठे चालू करण्यात आली होती? तर याचं उत्तर आहे केरळ. आणि आता नुकतीच 4-5 दिवसापूर्वी पंतप्रधान मोदींनी अंडर वॉटर मेट्रो ही कोलकातामध्ये चालू केली आहे. ठीक आहे, बघा प्रश्न सेम आहे, फक्त एका एका शब्दाचा फरक आहे. MPSC असो, कंबाईन असो किंवा UPSC किंवा अजून कुठली कॉम्पिटेटिव्ह एक्झाम, त्यामध्ये अशाच प्रकारे आपलं कन्फ्युजन केलं जाते. मागच्या वेळेसचे विजेते आलेले आहेत, चांदीचं नाणं त्यांनी पटकावलं होतं, एकदा त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या होऊ द्या. मल्लिकार्जुन ज्योतिर्लिंग हे कोणत्या राज्यात आहे?
मल्लिकार्जुन.
नाही माहीत. इकडे कोणाला? प्रश्न असा आहे, नीट लक्ष द्या, मल्लिकार्जुन ज्योतिर्लिंग कोणत्या राज्यात आहे? इकडे उत्तर अगदी बरोबर आहे तुमचं, पण तुम्ही तिघींनी सोबत उत्तर दिलं. तर कृपया ज्यांना कुणाला उत्तर येईल त्यांनी हात वर करा. तर आपला प्रश्न असा होता की मल्लिकार्जुन ज्योतिर्लिंग हे कोणत्या राज्यात आहे? तर त्याचं उत्तर आहे आंध्र प्रदेश. 12 ज्योतिर्लिंगापैकी एकच एक मल्लिकार्जुन ज्योतिर्लिंग आहे. आर्य समाजाची स्थापना कोणत्या साली करण्यात आली? हात वर करा, हात वर करा. अजून कोणी?
1975.
नाही.
1875.
बरोबर आहे, उत्तर आहे या तुमचं. दादांसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या. तर बघा, प्रश्न असा होता की आर्य समाजाची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली? तर त्याचं उत्तर आहे 1875. आणि स्वामी दयानंद सरस्वती यांनी 1875 मध्ये आर्य समाजाची स्थापना केली होती. दा, तुमचं नाव?
चेतन काळे.
चेतन काळे. चेतन काळे दादांसाठी आता आपण दुसरा प्रश्न आहे त्यांच्यासाठी. दादा, तुम्ही मला सांगा, बंदीपूर अभयारण्य, ठीक आहे, बंदीपूर अभयारण्य कोणत्या राज्यात आहे?
राजस्थान.
नाही.
ओरिसा.
नाही, उत्तर चुकीचं आहे. नाही. तर बघा, प्रश्न असा होता की बंदीपूर अभयारण्य कोणत्या राज्यात आहे? तर याचं उत्तर आहे कर्नाटक. डायनामाइटचा शोध कोणत्या शास्त्रज्ञांनी लावला? इकडे कोणी? इकडे 11वी 12वी माहित आहे? हा,
अल्फ्रेड नोबेल.
दादांचं उत्तर अगदी बरोबर आहे. दादांनी पुन्हा एकदा पहिल्या प्रश्नाचं उत्तर बरोबर दिलं आहे. तर याचं उत्तर आहे डायनामाइट. डायनामाइटचा शोध अल्फ्रेड नोबेल या शास्त्रज्ञांनी लावला. ठीक आहे. तर मला आता वाटते दादा यावेळेस तरी चांदीच्या नाण्यापर्यंत नक्की दादा चांदीच्या नाण्याजवळ पोहोचतील अशी आपण आशा बाळगू. DRDO, ठीक आहे, defence research and development organisation याची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली?
1969.
नाही, 1969 मध्ये नाही, इस्रोची करण्यात आली. क्या बात आहे, उत्तर अगदी बरोबर आहे. सर्च वगैरे केलं मोबाईलवर नाही ना? या या समोर या.
अथर्व जयस्वाल.
अथर्व जयस्वाल, काय चालू आहे तुझं?
मी नीट करून राहिलो आता.
अच्छा, कशात आवड आहे तुला?
बायो.
बायोलॉजीमध्ये आवड आहे. ठीक आहे, ठीक आहे. अजून त्या व्यतिरिक्त खेळ वगैरे काही, क्रिकेट किंवा पाहत असतो क्रिकेट?
जास्त नाही पाहत, खेळायचं.
क्रिकेटशी निगडीत प्रश्न विचारू शकतो का?
बायोचे विचारा ना जास्त.
बायो. ओके.
फिजिक्स,
ठीक.
ठीक आहे. तर तू मला सांग, जे ॲटम्स असतात मॉलिक्युल्समधले, ठीक आहे, तर ते कोणत्या फोर्सनी कंबाईन केलेले असतात, म्हणजे जोडलेले असतात? इंग्लिशमध्ये सांगावं लागेल, इंग्लिशमध्ये सांगावं लागेल.
नाही, सांगतो सांगतो.
अच्छा, नाही नाही, मी प्रश्न कळला का तुला?
Molecular force, molecular force,
नाही, मॉलिक्युलर फोर्स तर आहे, पण त्याचं एक स्पेसिफिक काहीतरी नाव आहे.
intermolecular force.
अगदी बरोबर, जोरदार टाळ्या होऊन द्या. काय नाव तुझं?
Atharva Jaiswal.
तर अथर्वचा अभ्यास खरंच खूप चांगला आहे. तसा अथर्व नीटची प्रिपरेशन करतोय, कारण हा प्रश्न तसा तसा आता आपल्या शोचं जर नाव पाहिलं तर MPSC Chalta Bolta, पण भांडे सर यांच्या अकॅडमीमध्ये नीट असो, JEE असो, त्यानंतर 11वी 12वी असो किंवा 8वी ते 10वी फाउंडेशन कोर्स, हे सर्व क्लासेस सरांच्या अकॅडमीमध्ये होतात. ठीक आहे. तसा आम्ही प्रश्न MPSCच्या विद्यार्थ्यांसाठी काढला होता, परंतु MPSC जरी म्हटलं तरी त्यामध्ये आपण 6वी 7वी 8वीपासून 12वीपर्यंत बेसिक आपल्याला आपण तयारी करतोच त्याची. ठीक आहे. तर खरंच मला याचं उत्तर ऐकून खूप छान वाटलं. आता आपण बघूया की चांदीचं नाणं नीटचा विद्यार्थी MPSC चालता बोलताच्या कार्यक्रमात पटकवतोय का. ICC T20, ICC काय रँकिंग आहे तुला माहीत असेल ना, समजा one day ranking, test ranking, T20 ranking. ठीक आहे. तर ICC T20 रँकिंगमध्ये 2023चा cricketer of the year हा पुरस्कार कोणाला देण्यात आला? मी हा प्रश्न कॅन्सल करतो. सूर्यकुमार यादव उत्तर अगदी आहे. नाही तू थांब, ठीक आहे. मी याला दुसरा प्रश्न विचारतो. ठीक आहे. तर कृपया कोणीही सामूहिक उत्तर देऊ नका, कारण की तो दोन प्रश्नाचं उत्तर देऊन चांदीच्या नाण्यापर्यंत पोहोचला आहे. तामिळनाडू या स्टेटची राजधानी कोणती? सांगू नका प्लीज कोणी,
Tamil Nadu.
प्रश्न फक्त याच्यासाठीच आहे, त्यामुळे हात कोणी वर नका करू.
Chennai.
क्या बात आहे. तर तामिळनाडू राज्याची राजधानी आहे चेन्नई आणि यांनी उत्तर अगदी बरोबर दिलं आहे, तर तो ठरला आपल्या चांदीच्या नाण्याचा मानकरी. तर भांडे सरांच्या विठू माऊली लायब्ररीमध्ये पहिल्यांदाच आणि असं म्हणू शकतो की MPSC चालता बोलतांच्या इतिहासात पहिल्यांदा, म्हणजे असंही कोणत्याही विद्यार्थ्याला कमी किंवा जास्त लेखनाचा आपला हा नाही हेतू नाही, परंतु एका 11वी 12वीच्या विद्यार्थ्यांनी पूर्ण प्रश्नांचे उत्तर देऊन चांदीचा नाणं पटकावला आहे.
ओरिजिनल आहे सर, ओरिजिनल आहे.
मी अथर्वचं भांडेसर अकॅडमीच्या वतीने खूप खूप अभिनंदन करतो. आजूबाजूनी टफ कॉम्पिटिटर असताना सुद्धा, म्हणजे भावी IAS IPS officer असताना सुद्धा आमच्या एका नीटच्या विद्यार्थ्यांनी तिन्ही प्रश्नाची बरोबर उत्तरं दिली. त्याचा कदाचित त्यांनी त्याचा कॉन्फिडन्स वाढेल. मलाही अजूनही विश्वास होत नाही आहे, पण सगळ्यांच्या समोर हे झालं आणि त्यांनी उत्तरं दिली. त्यामुळे मी आत्ता हे डिक्लेअर करतो की अथर्वला भांडेसर अकॅडमीकडनं पूर्ण 11वी 12वीचे पाचही विषयाचे पूर्णच्या पूर्ण मागच्या वर्षीपर्यंतचे क्वेश्चन पेपर आणि त्यांचे सोल्युशन्स यांचं बुक्स भांडेसर अकॅडमीतर्फे त्याला मी फ्री प्रदान करतो आहे. एक बुक आहे, एक बुक पुन्हा मिळणार आहे. तो घेतलाय का याच्या आधी?
आता आपण आपल्या दुसऱ्या चांदीच्या नाण्यासाठी शो कंटिन्यू करतोय. तरी ज्यांना कुणाला उत्तर येत असेल त्यांनी फक्त हात वर करावा, ठीक आहे.
आता अथर्वला मिळाल्यामुळे बाकीच्यांचा कॉन्फिडन्स खूप वाढला असेल. तुम्ही चान्स घ्या आता आणि बोला.
मला सांगा, नटसम्राट हे पुस्तक कोणत्या लेखकाने लिहिले आहे? इकडे कोणाला कोणाला येते? इकडे या समोर या.
कुसुमाग्रज.
त्यांचं पूर्ण नाव?
वि. वा. शिरवाडकर.
क्या बात आहे, दादांचं उत्तर अगदी बरोबर आहे. सर्वांनाच माहित आहे नटसम्राट हे गाजलेलं नाटक आहे, तसंच ते पुस्तक सुद्धा आहे. तर नटसम्राट हे पुस्तक विवा शिरवाडकर म्हणजेच आपले सर्व महाराष्ट्राचे लाडके कुसुमाग्रज यांनी लिहिलं आहे. दादा तुमचं नाव?
अभिषेक.
अभिषेक, पूर्ण नाव?
बोरुले.
हा, अभिषेक बोरुले.
अभिषेक बोरुले.
या मला सांगा, 2011च्या जनगणनेचे घोषवाक्य कोणते?
नाही माहीत.
नाही? इकडे
Our census our future. Our census our future.
आवरच आहे, आवरच आहे दोन्ही जागी.
Our census our future.
Confirm Lock KIA जाय.
Confirm. Lock KIA जाए.
Our census आहे our future की अजून काही आहे थोडं वेगळं?
बाकी नाही माहिती. Our census our future माहीत आहे.
वन सेन्सस वन फ्युचर असं आहे का? Sorry, one census our future
पण इकॉनॉमिक्समध्ये वन सेन्सस आपले our census our future हे वाचलं आहे मी.
आहे ना?
हा.
उत्तर अगदी बरोबर आहे. दादासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या. तुमचं नाव दादा?
विवेक खोब्रागडे.
तर विवेक खोब्रागडे या दादांसाठी प्रश्न होता की 2011च्या जनगणनेचे घोषवाक्य कोणते? तर वन सेन्सस our future हे 2011च्या जनगणनेचे घोषवाक्य होते. तर दादांनी पहिल्या प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर दिलं आहे. तर आपण त्यांना आता दुसरा आणि तिसरा प्रश्न चांदीच्या नाण्याकरिता आणि तसेच IBPS applied Marathi आणि IBPS applied English पुस्तक याकरिता आपण त्यांना पुढचा प्रश्न विचारूया. तर तुम्ही मला सांगा, 2024, ठीक आहे, आत्ताच 2024चा आपण प्रजासत्ताक दिवस साजरा केला. तर 2024च्या प्रजासत्ताक दिनानिमित्त पाहुणे म्हणून कोण आलं होतं? फक्त हात वर करा.
2024.
2024. फक्त हात नाही नाही नाही, विचार विचार नाही माहीत, काही हरकत नाही.
सांगण्यात येईल. नाही माहीत नाही.
Emmanuel Macron.
ताईंचं उत्तर अगदी बरोबर आहे. तर इमॅन्युअल मॅक्रॉन जे की फ्रान्स या देशाचे प्रेसिडेंट आहे, ते 2024च्या प्रजासत्ताक दिनानिमित्त खास पाहुणे म्हणून आपल्या भारतामध्ये आले होते. या ताई समोर या. तुमचं नाव ताई?
Ruchika Jagtap.
तर कृचिका जगताप ताईंनी आपल्या प्रश्नाचं उत्तर बरोबर दिलं आहे. तर आता आपण पुन्हा एकदा चांदीच्या नाण्यासाठी ताईंना दुसरा आणि तिसरा प्रश्न विचारूया. कशाचा अभ्यास करताय तुम्ही?
बँकिंग.
बँकिंगचा अभ्यास करता. जे टमाटर असते तर टमाटरला कोणत्या घटकाने लाल रंग येतो?
Lycopene.
क्या बात आहे, जोरदार टाळ्या होऊन द्या. म्हणजे पूर्ण प्रश्न सांगण्या अगोदरच ताईंनी प्रश्नाचं उत्तर दिलं आहे. तर ताईसाठी पुन्हा एकदा जोरदार टाळ्या होऊन द्या. तर आता ताईंना शेवटचा आणि अंतिम प्रश्न, जो की ताईला एक चांदीचं नाणं आणि सोबतच IBPS applied Marathi आणि IBPS applied English हे पुस्तक मिळवून देणार आहे. तर आपण आता ताईंना चांदीच्या नाण्यासाठी प्रश्न विचारूया. मला सांगा तुम्ही, महतारी वंदन योजना जी की नुकतीच चर्चेमध्ये आहे, तर महतारी वंदन योजना ही कोणत्या राज्याशी निगडीत आहे?
Madhya Pradesh.
नाही.
Mahatari. Chhattisgarh.
ताईंचं उत्तर अगदी बरोबर आहे. तर ताईंनी तीनही प्रश्नांचे योग्य उत्तर देऊन चांदीचं नाणं पटकावलेलं आहे. काय नाही नाव तुमचं?
Ruchika Jagtap.
Ruchika Jagtap. तर रुचिका जगताप या ताईंनी चांदीचं नाणं आणि सोबतच IBPS applied Marathi आणि IBPS applied English हे पुस्तक आज पारितोषिक म्हणून जिंकलेलं आहे. 10 ते 10 पण नाही, 5 ते 10 मिनिटाच्या कालखंडात आपण असं म्हणू शकतो की 2 चांदीचे नाणे. आणि मला असं वाटतंय आज भांडे सरांच्या अकॅडमीमध्ये नवीन नवीन विक्रम बनणार. ज्या प्रकारे क्रिकेटच्या मैदानावर रोहित शर्मा, विराट कोहली रोज नवीन नवीन विक्रम बनवत असतात, त्याच प्रकारे आज भांडे सरांच्या लायब्ररीमध्ये सुद्धा एक आपण असं म्हणू शकतो की एक कमी वयाच्या मुलाने आत्तापर्यंत आपला MPSC Chalta Bolta इतिहासात चांदीचं नाणं पटकावलं आहे. आणि लगेच तिथून 5 मिनिटं होत नाही तर पुन्हा एकदा रुचिता ताईने सुद्धा चांदीचं नाणं ते पण धडाधड उत्तर देऊन कमावलेलं आहे. तर पुन्हा एकदा ताईंसाठी जोरदार टाळ्या होऊ द्या. आणि मी मॅम त्यांना आता चांदीचं नाणं आणि पुस्तक देतील अशी मी त्यांना विनंती करतो.
तर आता आपण तिसऱ्या फेरीसाठी आपण शो कंटिन्यू करणार आहोत. महाराष्ट्राच्या लोकसंख्येचे प्रमाण भारताच्या लोकसंख्येच्या एकूण किती प्रमाणात आहे? या समोर या.
9.36%. 9
नाही.
36 35 जवळपास.
9.28.
दादांचं उत्तर अगदी बरोबर आहे. दादांसाठी एक जोरदार टाळ्या होऊन द्या. ऑर्डर ऑफ मेरिट इटली, ठीक आहे, ज्या प्रकारे आपल्या भारत देशाचा भारतरत्न हा सर्वोच्च पुरस्कार आहे, त्याच प्रकारे हा इटलीचा सेकंड नंबरचा सर्वोच्च पुरस्कार आहे. तर ऑर्डर ऑफ मेरिट इटली हा पुरस्कार कोणत्या भारतीयास देण्यात आला?
नरेंद्र मोदी.
नाही, नरेंद्र मोदीला जो आहे, नरेंद्र मोदी, माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना हा सर्वोच्च म्हणजे इटलीचा पहिल्या क्रमांकाचा पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे. तर दुसऱ्या क्रमांकाचा जो सर्वोच्च पुरस्कार आहे तो कोणाला प्रदान करण्यात आला आहे? तुमच्यासाठी एक हिंट देतो. हिंट अशी की ते एक बॉलिवूडचे अभिनेते आहे.
बॉलिवूडचे अभिनेते?
हा, म्हणजे वयस्कर अभिनेते आहे.
नाही.
नाही. तर बघा इकडे कोणाला, तर याचं उत्तर आहे कबीर बेदी. आपली जी मातृभाषा आहे मराठी, ही भारतामध्ये कितव्या क्रमांकाची बोलीभाषा आहे? म्हणजे किती पर्सेंट लोक, ठीक आहे, किती पर्सेंट पॉप्युलेशन ही मराठी भाषा बोलते आणि ती भारतात कितव्या क्रमांकावर आहे? इकडे कोणी सामूहिक उत्तर कोणीही देऊ नये. मला उत्तर माझ्या कानावर आलं आहे, त्यामुळे मी हा प्रश्न बाद करतो. त्याचा काय आहे उत्तर, काय आहे? मोबाईलवरून चेक करून सांगितलं, काही हरकत नाही. तिसरा आहे, ठीक आहे. तरी आपण कसं नॉलेज वाढणं महत्त्वाचं आहे. ICS स्पर्धा परीक्षा पास करणारे, ठीक आहे, म्हणजे इंडियन सिव्हिल सर्व्हिस, जेव्हा इंडियन सिव्हिल सर्व्हिस परीक्षा इंग्रजीच्या काळात सुरू झाली होती 1853मध्ये, ठीक आहे, 1853मध्ये चार्टर ॲक्टनुसार कायदा करण्यात आला आणि 1855 पासून एक्झाम चालू झाली. तर ती परीक्षा पास करणारे, ICS परीक्षा पास करणारे पहिले भारतीय कोण? या समोर
सत्येंद्रनाथ बॅनर्जी.
या ना, समोर या.
सत्येंद्रनाथ बॅनर्जी.
सत्येंद्रनाथ बॅनर्जी.
हां, पहिले ICS.
Satyendranath Banerjee बरोबर आहे.
टागोर.
सत्येंद्रनाथ टागोर याचं उत्तर आहे.
अच्छा.
ठीक आहे, समोर. तर ताईंनी प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर दिलं आहे. सेकंड प्रश्न असा आहे, 8वा ब्रह्मपुत्र व्हॅली फेस्टिवल कुठे आयोजित करण्यात आला? थोडं इकडे कोणाला, इकडे
अवंती.
नाही. तर प्रश्न असा होता की 8वा ब्रह्मपुत्र व्हॅली फेस्टिवल कुठे आयोजित करण्यात आला होता? तर याचं उत्तर होतं गुवाहाटी. जागतिक टपाल दिन.
9 ऑक्टोबर.
ताईंचं उत्तर अगदी बरोबर आहे. 13 डिसेंबर 1946. कोणी भारताच्या घटना समितीचा उद्दिष्टांचा ठराव मांडला?
जवाहरलाल नेहरू.
काय वाटते? टाळ्यांचा कडकडाट ऐकून आपण हे सांगू शकतो की ताईंचं उत्तर अगदी बरोबर आहे आणि ताईंनी आता दोन प्रश्नाची सलग बरोबर उत्तर देऊन ताई चांदीच्या नाण्यापर्यंत पोहोचले आहेत. जर ताईंनी आता चांदीच्या नाण्याचं बरोबर तिसऱ्या प्रश्नात जर बरोबर उत्तर दिलं तर ताईला मिळणार ABC education तर्फे चांदीचं नाणं आणि सोबतच IBPS applied Marathi आणि IBPS applied English ही पुस्तके. सियाचीनमध्ये ऑपरेशन पोस्टवर तैनात होणारी पहिली भारतीय महिला कोण? इकडे कोणाला येते प्रश्न? प्रश्न असा आहे, सियाचीन नाही, आता टाइम आउट झाला. उत्तर बरोबर आहे तुमचं, फातिमा वसीम. सियाचीनमध्ये तैनात होणारी, ऑपरेशन पोस्टवर तैनात होणारी पहिली महिला आहे फातिमा वसीम. त्याच प्रकारे सियाचीनमध्ये तैनात होणारी पहिली महिला अधिकारी आहे शिवा चौहान. कालबेलिया. कालबेलिया हा एक नृत्य प्रकार आहे, ठीक आहे, फोक डान्स आहे कालबेलिया. कालबेलिया हा नृत्य प्रकार कोणत्या राज्याचा आहे? उत्तर अगदी बरोबर आहे. आपला सेकंड प्रश्न आहे की भारताचे उपराष्ट्रपती यांचं नाव काय आणि ते कोणत्या राज्यातील आहे? भारताचे उपराष्ट्रपती. कृपया कोणीही प्रश्नाचं उत्तर देऊ नये, ठीक आहे, कारण प्रश्न फक्त ताईंसाठी आहे.
भारतातील उपराष्ट्रपती नाही माहित सर.
नाही माहीत? राष्ट्रपती
नरेंद्र मोदी.
नाही, आपल्या भारताचे राष्ट्रपती आहे द्रौपदी मुर्मू. ठीक आहे, होऊन जाते, घाईघाईमध्ये होऊन जाते. वर आणि रुबेला चॅम्पियन पुरस्कार कोणत्या देशाला प्राप्त झाला? फक्त हात वर करा ज्यांना कोणाला उत्तर येत असेल त्यांना.
भारत.
दादांचं उत्तर अगदी बरोबर आहे की ऑपरेशन कामधेनू हे कोणत्या राज्याच्या पोलिसांतर्गत राबविण्यात येत आहे?
महाराष्ट्र.
नाही, तर त्याचं उत्तर आहे जम्मू काश्मीर. ठीक आहे, तर पुन्हा एकदा सर्वांसाठी कॉमन प्रश्न, तर मला सांगा महाराष्ट्रातील पहिल्या महिला डॉक्टर कोण? हात वर करा.
आनंदीबाई जोशी.
ताईंचं उत्तर अगदी बरोबर आहे. आपलं कॉन्स्टिट्यूशन माहिती आहे, इंडियन कॉन्स्टिट्यूशन, भारतीय राज्यघटना. ठीक आहे, तर मला सांगा तुम्ही, आपण प्रजासत्ताक दिन साजरा करतो, का साजरा करतो आपण?
कारण की आपल्याला इंडिपेंडन्स मिळालं होतं ना, इंडिपेंडन्स आपल्याला 50.
ताईंचं उत्तर अगदी बरोबर आहे, जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या.
आणि जर ताईंनी तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर बरोबर दिलं तर ताईला मिळणार चांदीचं नाणं आणि सोबतच IBPS applied Marathi आणि IBPS applied English ही दोन पुस्तके. ठीक आहे. तर मला असं वाटते आता नवीन जो विक्रम MPSC चालता बोलताच्या इतिहासात बनणार आहे तो बस आता जवळ येऊन पोहोचलेला आहे. आता तो विक्रम होतो की होत नाही हे आता आपल्याला पुढचा प्रश्न विचारल्यानंतर कळेल. तर ताई, तुम्ही दोन प्रश्नाचं उत्तर दिलं, तुम्हाला कसं वाटत आहे?
मला इतकं छान वाटत आहे. मी आधी खूप नर्वस होती, पण आता छान वाटत आहे. थोडा कॉन्फिडन्स जास्त आलाय.
ताईचा कॉन्फिडन्स अजून वाढवण्यासाठी एकदा पुन्हा एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. तुमचा आवडता सब्जेक्ट कोणता आहे?
इंग्लिश.
इंग्लिश. परंतु मी इंग्लिशचे, अच्छा अच्छा अच्छा, काही हरकत नाही.
आता म्हणजे याच्यामध्ये तर मला आधी
तर तुम्ही मला सांगा, तर ताईंसाठी आता चांदीच्या नाण्यासाठी शेवटचा प्रश्न आहे. सर्वांनी शांतता ऐका. अंधांसाठी लिपी, म्हणजे आंधळे लोक असतात, ठीक आहे, त्यांची एक वेगळी लिपी राहते, ठीक आहे. तर त्या लिपीचा शोध कोणत्या शास्त्रज्ञांनी लावला? हा, म्हणजे जे लोक आंधळे असतात त्यांची लिपी आता त्यांना लिहिता वगैरे दिसत वगैरे नसते ना, तर ते त्यांच्यासाठी. ठीक आहे. हार्ड झाला तुमच्यासाठी प्रश्न. मी एक काम करतो, ताई सध्या 11thमध्ये आहे, तर ताईच्या अभ्यासाच्या निगडीत मी प्रश्न विचारण्याचा प्रयत्न करतो. शांतता राखा, लास्ट प्रश्न आहे आणि यानंतर शो एंड होणार आहे. ठीक आहे, तिला आला पाहिजे. हा, शांतता राखा, शांतता राखा. मला सांगा तुम्ही, तर हिस्ट्रीचा प्रश्न मी ताईंना विचारतो. ताई तुम्ही मला सांगा, छत्रपती शिवाजी महाराज, ठीक आहे, छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म कोणत्या किल्ल्यावर झाला होता?
शिवनेरी.
ताईंचं उत्तर अगदी बरोबर आहे. तर ताईसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन द्या, जोरदार टाळ्या होऊ द्या. तर बघा, सलग 3 प्रश्नाची उत्तरं देऊन, ठीक आहे, सलग 3 प्रश्नाची उत्तर देऊन ताईंनी चांदीचं नाणं आणि सोबतच IBPS applied Marathi आणि IBPS applied English हे पुस्तक कमावलेलं आहे. आणि सोबतच MPSC चालता बोलताच्या सीझन 4 मध्ये आज नवीन विक्रम बनलेला आहे. म्हणजे भांडे सरांच्या अकॅडमीमध्ये आपण आज तिसऱ्यांदा चांदीचं नाणं, तिसऱ्यांदा विद्यार्थ्यांनी चांदीचं नाणं कमावलं आहे. तर खरंच ही फार मोठी गौरव करण्यासारखी बाब आहे आणि अभिमानाची बाब सुद्धा आहे MPSC चालता बोलता सीझनसाठी. तर मला सांगा ताई, तुम्हाला कसं वाटत आहे?
मला खूप छान वाटत आहे, खूप जास्त.
अजून तुम्हाला काही बोलायचं आहे? म्हणजे 3 प्रश्न सलग तुम्ही उत्तर दिली तुमच्या, हा, असं म्हणू नका ताई, <laughs> लोकांना वाटेल मी दिलं काय.
नाही. नाही, प्रश्न एवढे काही डिफिकल्ट नव्हते तर.
तुम्ही पहिल्या आणि दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर दिलं आणि तिसरा प्रश्न जो मी तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराज यांच्यावर विचारला का, कारण की आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास माहीत असणं फार गरजेचं आहे. ठीक आहे, नाही, थर्ड नक्कीच, म्हणजे अर्थात तुम्हाला तिसरा यायला पाहिजे होता, पण तुम्ही पहिल्या प्रश्नाचं उत्तर तो मी सर्वांना विचारला होता, पण तुम्ही ज्या तत्परतेनं दिलं, कसं आहे, यशाच्या प्रवासात एक एक पायरी आपली महत्वाची असते, ठीक आहे.
मला दोन आले नसते काही वाटलं नसतं, थर्ड यायलाच पाहिजे होता.
त्यामुळे तुम्हाला मी आता पुन्हा एकदा सरांना आणि मॅमला अशी विनंती करतो की तुम्हाला चांदीचं नाणं प्रदान करतील, ठीक आहे.
एक्सक्यूज मी, मी भांडेसर अकॅडमीतर्फे MPSC Chalta Bolta टीमचं मनापासनं अभिनंदन करतो आणि त्यांचे आभार पण मानू इच्छितो की त्यांनी त्यांच्या कार्यक्रमाकरिता आपल्या अकॅडमी आणि आपल्या लायब्ररीला सिलेक्ट केलं आणि हा कार्यक्रम सर्व विद्यार्थ्यांनी अतिशय उत्स्फूर्तपणे पार पाडला आणि ॲक्टिव्ह पार्टिसिपेशन केलं. त्याच्यामध्ये आनंदाची गोष्ट अशी आहे की आपल्या अकॅडमीच्या 2 विद्यार्थ्यांनी ते चांदीचं नाणं पटकवलं आणि पुन्हा सिद्ध केलं की BSAचे विद्यार्थीसुद्धा रेसमध्ये सामील आहेत. तर सर्व विद्यार्थ्यांना त्यांच्या पुढच्या वाटचालीकरता मी शुभेच्छा देतो आणि MPSC Chalta Bolta कार्यक्रमाला सुद्धा पुढच्या वाटचालीकरता शुभेच्छा देतो आणि यांच्या वतीने हा कार्यक्रम इथेच संपला असं जाहीर करतो.